सोलापूर शहरामध्ये शिवसेना शाखेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. शिवसेना शाखा शाहीर वस्ती येथे शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी माजी सभापती संकेत भाऊ पिसे, माजी नगरसेवक संजय कोळी, उपजिल्हाप्रमुख संजय सरोदे, प्रमोद मोरे, राम गायकवाड, ओम ममाने, शिवानंद सोलापुरे, निलेश शिंदे, रोहन ममाने, सिद्धार्थ भुसनाळे, राजू मिरजकर, राजू पुणेकर, रवी कोरे, रवी अंधारे, मोहन चटके, किरण शिंदे, विनोद शिंदे यांच्यासह इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय शिवराय. वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे मार्गदर्शक अमोल बापू शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आज शिवसेना भवन शिवसेने शाखेची आज सुरुवात झालेली आहे भवानीपेठमध्ये. माझ्या भवानीपेठमध्ये पहिली शाखा असेल शिवसेनेची, तर अमोल बापू शिंदेच्या माध्यमातून आज ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांनी केलेल्या सहकार्यातनं आज इथं लोकांची कामं करण्यासाठी अमोल बापूंनी आज एक सोय करून दिलेली आहे आम्हाला. आणि यापुढे या भागातील कामं करण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही पुढे काम करत राहू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.